नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी एक जून रोजी संपली तर त्यानंतर लगेचच एक्झिटचा पोळा फुटला. देशातील झाडून सर्वच एक्झिट पोलने भाजपाला कॉल दिला आहे. पण Sanjay Raut यांनी इंडिया आघाडीचे देशातील सत्ता स्थापन करणार असल्याचा दावा देखील केला आहे. तर त्यांनी आकडेवारी सादर करत हा बहुमताचा आकडा सुद्धा सांगितला आहे. तर हा एक्झिट पोल नाही तर जनतेच्या मनातील कॉल असल्याचा दावा देखील त्यांनी इथे केला आहे. तर त्यांनी त्यांच्या मते इंडिया आघाडीला देशात इतक्या जागा मिळतील, त्या आधारे त्यांनी सत्तेत सोपान गाठलं आहे. तर Sanjay Raut यांनी राज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह आणि महायुती सरकारविरुद्ध मोर्चा सांभाळला आहे. तर लोकसभेच्या प्रचारात तर त्यांच्या शब्दांना चांगलीच धार आली होती. पूर्वीपासूनच ते लोकसभेत यावेळी मोठा फेरबदल होईल असा दावा करत आले होते. तर देशातील हवा बदलण्याची त्यांनी यावेळी यापूर्वीच चर्चा केली होती. तर मोदींवर त्यांनी त्यांचे तिखट वार सोडले. तर या लोकसभेत रणधुमाळीत मोदी अनेक टप्प्यात राज्यात डेरे दाखल झालेले दिसेल. यावेळी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी भाजपाच्या सत्तेच्या राजकारणाला सुरुंग लावेल असा दावा देखील Sanjay Raut यांनी इथे केला आहे. तर एक्झिट पोलचे दावे त्यांनी सरसकट फेटाळून लावले आहेत. त्यांच्या मते देशात एनडीएचे नाही तर इंडिया आघाडीचे सरकार येईल. इंडिया आघाडी या देशात सरसकट बनवणार असल्याचा दावा त्यांनी माध्यमाशी संवाद साधताना केला. तर दोनशे पंच्याण्णव ते तीनशे दहा जागा इंडिया आघाडीला मिळतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. हा आमचा लोकांमध्ये घेतलेला कॉल आहे, एक्झिट पोल नाही असा टोला देखील त्यांनी सत्ताधाऱ्यांवर लगावला. त्यांनी एक्झिट पोलवर चांगलेच तोंडसुख उत्तर सुद्धा दिले. आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी लोकसभेच्या रणसंग्रामात पस्तीसहून अधिक जागा विजयी होईल असा दावा त्यांनी केला. तर या जनतेच्या महाराष्ट्राला काय केलं आहे, त्यांच्या मनात काय आहे हे स्मेल सर्वे दूर करत नाही असे ते म्हणाले. तर गेल्या काही दिवस मी ऐकत होतो की बारामतीमध्ये सुप्रियाताई यांचा पराभव होणार. आम्ही खात्रीने सांगत होतो की सुप्रियाताई सुळे किमान दीड लाख मतांनी जिंकतील. तर शिवसेनेचे अठरा जागाचा आकडा कायम राहील. काँग्रेसचा बेस्ट फॉर्म परफॉर्मन्स राहिला आणि देशामध्ये उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली आणि हरियाणा, महाराष्ट्रात कर्नाटक हे राज्य प्रदेशा देशामध्ये परिवर्तन घडवतील असं विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, महाराष्ट्रात महाविकास आघाडी लोकसभेच्या संग्रामात पस्तीसहून अधिक जागा विजयी होईल की नाही, आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.